श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे माघी गणेश जयंती आणि तुम्हाला सर्वांना माघी गणेश जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपल्याला आपल्या घरामध्ये कापूरसोबत एक वस्तू जाळायची आहे. आपल्या घरामध्ये जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर करण्यासाठी आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हा आजचा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची आपण माहिती घेऊया. काय करायचं आहे आज, काय करायचं नाही आज, याबद्दलची सुद्धा आपण आज माहिती घेणार आहोत. आज आपल्याला पूर्ण आपलं घर व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. ओम गम गणपते नमः या मंत्राची सुद्धा तुम्ही रांगोळी बाहेर काढू शकता. त्यानंतर तुम्हाला आपल्या उंबरठ्याच्या वरती म्हणजेच आपला जो मुख्य दरवाजा असतो तर तिथे आपल्या आपण गणपती बाप्पांची जर मूर्ती लावलेली असेल तर ती मूर्ती अगदी व्यवस्थितपणे स्वच्छ पुसून घ्यायची आहे, कारण बाहेर जी धूळ असते तर त्या मूर्तीवरती बसलेली असते. त्या मूर्तीला गंध, फुलं, अक्षदा आपल्याला व्हायचे आहेत. आणि हे सर्व झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पा आपल्या ज्या देवघरामध्ये गणपती बाप्पा विराजमान असतात तर त्यांच्यावरती तुम्हाला अकरा वेळेस गणपती अथर्व शीर्षम म्हणून अभिषेक करायचा आहे. आता गणपती अथर्व शीर्षम म्हणता येत नाही तर यूट्यूबला लावून देऊ शकता किंवा मग ओम गम गणपते नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. आता हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना त्यांच्या जागेवरती ठेवायचे आहे. लाल कलरची फुलं तुम्हाला त्यांना अर्पण करायची आहे. जास्वंदीचं असू द्या किंवा गुलाबाचं असू द्या, क-, कोणताही अर्पण केलं तरीही चालेल. त्यांना मोदक हा अतिशय प्रिय आहे, लाडू हे अतिशय प्रिय आहे, तर हे आपल्याला त्यांना अर्पण करायच्या. या गोष्टी आज संध्याकाळपर्यंत आपल्याकडनं झाल्याच पाहिजे. आता हे सर्व झाल्यानंतर कापूर घ्यायचा आहे. संध्याकाळी तुम्ही हा जो उपाय तो करू शकता, दिवसभरामध्ये केला तरीही चालेल, काही हरकत नाही. तर काप-, कापूर घ्यायचा आहे. कापूरमध्ये आपल्याला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे. आज ही, ही जी गणेश जयंती आहे तर तिला तिळकुंद गणेश जयंती असं सुद्धा म्हणतात. तिळाचं विशेष महत्त्व या आजच्या गणेश जयंतीच्या दिवशी आहे, तर त्यामुळे थोडेसे पांढरे तीळ किंवा काळे तीळ घ्या किंवा मी दोन्ही मिक्स तीळ घेतले तरीही चालेल. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते कापूर प्रज्वलित करायचं आहे आणि त्या कापूरमध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे किंवा काळे तीळ टाकायचे आहे आणि याने आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे. तुम्हाला जी कोणती गणपती बाप्पांची आरती येते तर ती आरती तुम्हाला करायची आहे. त्यानंतर ह्या ज्या जळालेल्या वस्तू आहेत तर त्या एखाद्या झाडाखाली टाका किंवा मग एखाद तुम्ही निर्माल्यात टाकू शकता किंवा तुमच्या घरामध्ये एखादी कुंडी वगैरे असेल तर त्यामध्ये टाकल्या तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा आजचा जो उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, याच्या नक्कीच तुम्हाला फायदे होतील. आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होईल. आज गणती गणपती बाप्पांकडे तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा व्यक्त करा. आपल्या जीवनामध्ये जे काही संकट आहे तर ते सर्व संकटे दूर करण्यासाठी आज घरामध्ये ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या गोष्टी आज आपल्याला घरामध्ये करायच्या आहे. घरातील दुःख, दारिद्र्य, संकटे दूर करण्यासाठी आपल्याला होईल तेवढे सेवा, होईल तेवढे उपाय आज करायचे आहेत. तर नक्की आज ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया असे एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.